सो आत्ता वाजले पावणे एक आणि मी चालले रुद्रांशला शाळेत आणायला. अजून कपडे राहिले कारण की ना आज भरपूर कामं होते, फरशा वगैरे पुसल्या, पूजा केली, बाकीचं पण आवरायचं भरपूर होतं, आवरलं. दगडावर छान वाटतं, असं दगडावर छान वाटतं,
हा हा
रोडवर छान वाटते का असं छान वाटतंय?
असंच छान वाटतं.
<laughs> अशी त्याला जास्त मजा वाटते. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. चला तर आता आम्ही चाललो शाळेमध्ये. काल हे गेलते तर आज आता आम्ही चाललो आहे कारण की काल मंगळवार होता, म्हणून म्हटलं चला आता दहा मिनटं टायमिंग आहे. आज थोडंसं लवकर आवरलं कारण की काय होतं रोज खूप उशीर होतोय, म्हणून म्हटलं थोडंसं लवकर निघूया. चल आज थोडीशी थंडी कमी आहे, जास्त नाही, आज थोडंसं म्हणजे छान वाटायला थंडी कमी.
मग तू सावली थंड वाजले म्हणा.
आणि स्वेटर का नाही घातलं मग? आत्ता नऊ नऊ वाजता उठलाय, आंघोळ केली आणि आत्ता पटकन आवरला.
उन्हात म्हणजे ऊन लागलंय म्हणा डोक्याला. तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण ऊन आहे,
असं वाटलंच नाही की म्हणजे आवरण टायमिंगमध्ये. तिकडं पण ऊन आहे, तिकडं रस्ता खराब आहे ना, रस्ता खराब आहे तिकडं.
तिकडे पण ऊन आहे, तिकडे पण ऊन आहे.
हां कुठं तसं गेला
उभंच गेलो.
होय. काल त्या रस्त्याने गेलता का ह्या रस्त्याने गेलता का शाळेमध्ये?
काल पण ह्याच रस्त्याने गेलो होतो.
दादाच तिकडचा रस्ता खराब आहे ना.
हा गुरुदेव महेश्वरा, गुरु गुरुदेव महेश्वरा.
दगडावर छान वाटतं, असं दगडावर छान वाटतं,
हा हा
रोडवर छान वाटते का असं छान वाटतंय?
असंच छान वाटते.
<laughs> अशी त्याला जास्त मजा वाटते. मधी मधी मधी. सो आत्ता वाजले पावणे एक आणि मी चालले रुद्रांशला शाळेत आणायला. अजून कपडे राहिले कारण की ना आज भरपूर कामं होते, फरशा वगैरे पुसल्या, पूजा केली, बाकीचं पण आवरायचं भरपूर होतं, आवरलं. आणि तोपर्यंत तर पावणे एक पण वाजले. म्हटलं कपडे धुवून यावं, पण लगेच टायमिंग झाला. आत्ता त्याला घरी सोडलं शाळेतनं की मग परत कपडे धुवायचे, पाणी भरायचे. बाहेर बघू शकता मस्त छान ऊन पडले, असं वाटायला लागले की एक दीड तास बाहेरच थांबा मस्त उन्हामध्ये.
घरामध्ये तर अजिबात ऊन नाही येते. आज सांगितलं नाही का?
त्याच्या माग आहे तेच दिले, सांगितले की.
म्हणजे कालचाच कालचाच दिला का होमवर्क?
हम्म
काल दिलेला होता तोच आज दिलाय.
हा, फक्त लाईन मारायला, मग तर मग लाईन मारायला दिले फक्त.
आणि रोल खाल्ला सगळा? टिफिन फिनिश केला का?
दिलं तर नाही मिस्त्री म्हणा तर.
टिफिन नाही दिला तुला?
हा हा नाही, मी काहीच नाही खाल्लेलो.
टिफिन दिला नाही? मग काय खाल्लं आज? काहीच नाही खाल्लं.
अर्ध ते पोळी शेअर केलं की.
आणि तुझा टिफिन काय झाला मग?
हा,
तुझा टिफिन काय झाला?
मिसलं सापडा
सो मग आज त्याला शाळेतनं घेऊन आले आणि काय झालं की आज त्याने टिफिनना काहीच खाल्ला नव्हता. पूर्ण जो रोल आहे, मी आज बटाट्याचा पराठा दिलता त्याला, तर पूर्ण एक रोल दिलता आणि त्याने सकाळी पण काही जास्त खाल्लं नव्हतं आणि शाळेत पण काय झालं माहीत नाही. तर तो म्हटलं की आज मला टिफिन नाही खायला दिला, म्हणजे त्यांच्याकडनं विसरला काही असेल. तर म्हटलं ठीक आहे. तर मग फ्रेंडचा होता म्हटला, तर तो शेअर केला आणि घरी आलं तर पूर्ण रोल तसाच. घरी आला, घरी पण दोन तीन घासच खाल्ले, काही जास्त नाही खाल्लं.
अर्धी ती पोळी.
तर मग आत्ता हे बनवलेलं आहे मी तिखट आमटीच म्हटलं तरी चालेल, कारण की जे साधं असतं त्याला मी म्हणजे फोडणीचं वरण म्हणते, त्याच्यामध्ये फक्त ह्याच्यातली हिरवी मिरची नसती आणि जी आमटी असती ती सेम अशीच बनवते, फक्त हिरवी मिरची न टाकता काळा मसाला, लाल तिखट वगैरे टाकते. पण आता ही पण आमटीच झाली, कारण की ही तिखट आहे म्हणून. आणि मला ना त्या लाल आमटीपेक्षा लाल तिखटाच्या हिरव्या मिरचीची आमटी जास्त आवडती. तर रात्री मग ह्यांना, काल मंगळवार होता, तर मग रात्री ह्यांना अंडा भुर्जीची अंडा भुर्जी बनवली होती दोन अंड्याची. आणि मग सकाळी पण मी ऑमलेट बनवलं होतं, म्हणजे सुट्टी असेल तर जास्त करून बनवण्यात येतं, एरवी नाही बनवण्यात येत. आणि सकाळी तर मी म्हणजे भाजी नव्हती जास्त बनवली, मग म्हटलं आता संध्याकाळी तरी काय करूयात की भात भरपूर होता आणि मग म्हटलं की चला वरण आहे, वरण भात सकाळचा लावलेला आणि काही सकाळी पण भात नाही खाल्ला, तसाच होता. तर म्हटलं चला आत्ता त्याच्यासाठी ना मस्त आपण आमटी बनवूयात. आणि ह्याच्या अगोदर पण मी बनवली होती तेव्हा पण ना आवडली होती आणि मला तर जास्त आवडायला लागली, म्हणजे ती लाल तिखटापेक्षा म्हटलं ही छान लागते, म्हणून मग म्हटलं की चला आज आमटीच करूयात. तर आमटी कशी बनवायची खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे, म्हणजे बनवतात तर सगळेच, पण थोडीशी वेगवेगळी पद्धत असती. तर मी सगळ्यात अगोदर काय केलेलं आहे, दोन तीन मिरच्या तिखट नाहीत म्हणून थोड्याशा जास्त मिरच्या घेतल्यात, एक टोमॅटो आणि लसूण, लसूण थोडा जास्तच वापरायचा, तर भा आमटी असो भाजी असो थोडीशी छान लागती, मी थोडंसं जास्तच वापरते. त्याला मस्त छान फोडणी घातली आणि पाणी काय करायचं खूप जास्त नाही टाकायचं, जास्त जर पाणी टाकलं तर मग पातळ होती आणि भातासोबत खायला जास्त पातळ नाही चांगली लागत, म्हणून मग थोडीशी घट्टच बनवली, फोडणी वगैरे दिली त्याच्यात. अगोदर पण ना जेव्हा आपण म्हणजे टोमॅटो हिरवी मिरची वगैरे टाकतो ना तेव्हा पण काय करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची, कोणती पण भाजी असेल किंवा जास्त करून आमटीला ना तुम्ही तेलात जर टाकताना वरतून नाही टाकली तरी बी चालतं, पण तेलात टाकली ना त्याची टेस्ट इतकी भारी येते. आणि डेकोरेशनसाठी आपण वरतून तर थोडीफार टाकतोच, पण फक्त आपण सगळी वरतून टाकली तर टेस्ट एवढी नाही येते जेवढं आपण तेलात टाकतो.
अरे
तेलात छान परतली ना खूप छान टेस्ट येते. आणि दरवेळेस मी आमटीमध्ये काय करते, हे टोमॅटो आहे ना पूर्ण गाळ करून घेते, म्हणजे म्हणजे आमटीमध्ये तसंच चांगलं दिसतं, टेस्टी लागते.
ते जरा मला वाटतं हेच आहे.
पण वरणामध्ये ना म्हणजे ह्या तिखट आमटीमध्ये हिरव्या मिरचीच्या टोमॅटो आहे ते मी फक्त म्हणजे गाळ होऊ देते पूर्ण, पण असं प्रेस करून नाही घेते, म्हणजे दिसायला पण छान दिसतं. आणि मला शक्यतो अशाच जास्त भाज्या आवडत आहेत, म्हणजे आंबट आंबट गोड. आता ह्याच्यामध्ये पण ना मला चिंच टाका वाटत होती थोडीशी, पण ह्यांनी अजिबात नसती खाल्ली, नाहीतर मला चिंच, थोडीशी साखर, गूळ असं मला जास्त तशा म्हणजे सांबर टाईप जास्त असं गोड आंबट मिक्स असेल ना तर जास्त आवडतं. पण आमटी एकदम मस्त झाली. एक फोडणी फोडणी दिली की एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्याच्यानंतर म्हणजे रात्री तर थोडीशी घाई होती, कारण की मी ह्यांना जेवायला लगेच वाढलं होतं. म्हटलं तुम्ही तोपर्यंत जेवण करून घ्या, आमटी आहे ती शिजते, म्हणजे चपाती वगैरे खाऊस तर तर जास्त वेळ नाही शिजू दिली. एक उकळी आली आणि दोन मिनटं शिजून दिलं आणि मग लगेच म्हटलं चला खायला घेऊयात. तर आमटी थोडीशी जास्त झालती, सकाळच्याला पण राहिली.
मम्मी लागलं मला, मग लागलं.
तर बघू शकता एकदम छान आमटी झालेली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.